नवी मुंबई परिसरातील स्वामी विवेकानंद या सांस्कृतिक भवनाचं काम पूर्णत्वास जाऊन बराच काळ लोटला, मात्र अद्याप या सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण झालेलं नाही. त्यामुळे स्वावलंबी सामाजिक संस्थेच्या वतीने नवी मुंबई पालिका प्रशासनाविरोधात प्राणांतिक आमरण उपोषण केलं जात आहे. पंधरा वर्ष होऊनही अद्याप या सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण केलं नसल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. उल्हासनगर महानगरपालिकेच्या नवनियुक्त I A S आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी महानगरपालिकेत हजर झाल्या झाल्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. पहिल्याच दिवशी त्यांनी शहरात एम एम आर डी एद्वारे सुरू असलेल्या सात रस्त्यांची पाहणी करून रस्त्यांची कामे जलद गतीने होण्याकरिता सदर कामाच्या भौतिक प्रगतीची दैनंदिन पाहणी करण्याचे आदेश पालिका अधिकाऱ्यांना देऊन संबंधित रस्त्याच्या ठेकेदारांसह अधिकाऱ्यांची उमपा मुख्यालयात संयुक्त बैठक बोलावली आहे. व्ही टी सी ग्राउंड येथील बाळासाहेब ठाकरे मेमोरियल क्रीडा संकुल या प्रकल्पाचे काम बंद असल्याने संबंधित ठेकेदारास नोटीस देण्यास सांगितले. तसेच पालिकेतील सहाय्यक आयुक्तांनी वाहतूक पोलिसांशी संपर्क साधून रस्त्यावर अनधिकृतरित्या उभ्या करण्यात आलेल्या वाहनांवर, अनधिकृत फेरीवाल्यांवर त्वरित कारवाई करावी, तसेच कारवाईमध्ये सातत्य ठेवावे असे आदेश दिले. आयुक्त मनीषा आव्हाळे पालिकेत रुजू झाल्या झाल्या ॲक्शन मोडमध्ये आल्याने पालिकेतील सुस्त आणि कामचुकार अधिकाऱ्यांचे आता धाबेदण आणले आहेत.
माझी एकच मागणी आहे, नवी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे हे जे स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवन निर्माण केले गेलेलं आहे, हे गेली दहा ते पंधरा वर्षापासून रेडी पोझिशनमध्ये आहे. पण नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आज तागत त्या स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण झालेलं नाही. आणि माझी मागणी आहे का ज्या कारणासाठी हे सांस्कृतिक भवन निर्माण केले गेलेलं आहे त्या का कारणाची आजही प पालिकेने पूर्तता न करता त्याचं लोकार्पण झालेलं नाही. त्याच्यामध्ये जे हॉल निर्माण केलेले आहेत लोकां नागरिकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, त्या नागरिकांना त्याचा आतापर्यंत उपयोग झालेला नाही किंवा पालिकेच्या वतीने ते दिले गेले नाही. म्हणून माझी मागणी आहे नवी मुंबई महानगरपालिकेला की त्यांनी हे लवकरात लवकर या सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण केलं पाहिजे आणि लोकांच्या वापरामध्ये आणलं पाहिजे. कारण गेल्या दोन वर्षापूर्वी चौदा चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मी याच मागणीसाठी पालिकेकडे इथेच आंदोलन केलं होतं, अन्नशरण उपोषण केलं होतं. त्यावेळा त्या काळ वेळेचे मालमत्ता विभागाचे उपायुक्त श्री नार्वेकर साहेबांनी मला लेखी पत्र दिलं होतं. हे लेखी पत्र माझ्याकडे आहे. त्यांनी मला लेखी पत्र दिलं होतं की आम्ही एका महिन्याच्या अगोदर याचं लोकार्पण करू आणि लोकांच्या कार्यक्रमाला आम्ही उपलब्ध करू, एका महिन्याची मला वेळ दिली होती, पण आज पावणे दोन वर्ष झालं, पण त्यांनी त्या पत्राचंही काही कदर केली नाही आणि त्यांनी ती पूर्तता केली नाही, म्हणून मी आज परत इथं प्राणांतिक उपोषणाला बसलेलो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.